आणि एक मोठी बातमी येते, आघाडीतील मतभेदांवरती पुण्यात आता बैठक आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडते. बैठकीला बारामती मतदारसंघातील काँग्रेस नेते उपस्थित राहतील. पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडेल. हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी पुण्यामध्ये खलबत होत आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. बैठकीला बारामती मतदारसंघातील काँग्रेस नेते हे उपस्थित आहेत. आघाडीतील मतभेदांवरती पुण्यात ही महत्त्वाची बैठक पार पडते. योगेश बोरसे माझे सहकारी आपल्या सोबत. योगेश, काय अधिकची माहिती?
वैभव, खरं तर जवळपास गेल्या तासाभरापासून या बैठकीला सुरुवात झालेली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. बैठकीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्षातील नेते उपस्थित आहेत, ज्यामध्ये अजित पवार आहेत, स्वतः हर्षवर्धन पाटील आहेत. खरं तर बारामती लोकसभा संदर्भात जे काही सुप्रिया सुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून उमेदवारी करतायत, तर काँग्रेसचे काही नेते आहेत खरं तर सुप्रिया सुळे यांना मदत करताना दिसत नाहीये. हा तिढा सोडवण्यासाठी अजित पवार असू दे किंवा हे सगळे काँग्रेसचे नेते असू दे, हा तिढा सोडवण्यासाठी या ठिकाणी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर विधानसभेला आम्ही तुम्हाला मदत करू अशा पद्धतीची भूमिका खरं तर अजित पवार यांची आजच्या या बैठकीत असणार आहे. पण माझ्या बहिणीला म्हणजे सुप्रिया सुळे यांना तुम्ही लोकसभेसाठी मदत करा अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आज अजित पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा धुरळा उडालेला आहे, युतीकडून जे काही उमेदवार देण्यात आलेले आहे कांचन कुल एक तुल्यबळ असा उमेदवार असल्यामुळे आता सुप्रिया सुळे यांना या एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघात जंग पछाडतायत. त्यामुळे काँग्रेसकडून कुठलाही दगाफटका होऊ नये म्हणून स्वतः अजित पवार या ठिकाणी आलेले आहेत आणि एकूणच काँग्रेसच्या नेत्यांना स्वतः हर्षवर्धन पाटील असू दे किंवा इतर ज्या नेत्यांना आहे त्यांना आवाहन करण्यासाठी किंवा त्यांची मनधरणी करण्यासाठी या बैठकीचं खरं तर आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील यांचा पराभव राष्ट्रवादीचे दत्ता भरणे यांनी केला होता. त्यामुळे एकूणच हा जो काही तेढ होता किंवा हे जे राजकीय वैर होतं हे विधानसभा निवडणुकीपासून होतं. त्यामुळे कुठेतरी हे वैर संपुष्टात यावं आणि येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून तुम्हाला मदत केली जाईल, मात्र आता लोकसभा निवडणुकीत तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करा अशा पद्धतीचं आवाहन खरं तर या बैठकीमध्ये केले जाणार आहे. कारण दौंडमधून कांचन कुल या खरं तर तिथल्या रहिवासी आहेत, त्यामुळे दौंडमधून तेवढं मताधिक्य सुप्रिया सुळे यांना मिळत नाहीये.
नक्कीच योगेश, नक्कीच योगेश, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य हे होतं तुझं की राष्ट्रवादीकडनं कुठचाही दगाफटका होऊ नये यासाठी हे सगळं केलं जातंय, हे खूप महत्त्वाचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.